मस्त केक झाला आपला. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी रव्याचा केक बनवणार आहे. आमच्याकडे प्रत्येक महिन्यात वर्षाचे 12 महिने कोणाचा कोणाचा वाढदिवस असतोच, ॲनिव्हर्सरी असते, काहीतरी असतं. तसं आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे. तसं लेकांनी रात्रीच केक आणला होता, पण आज मी घरात पण केक बनवणार आहे. दाखवते तुम्हाला, पण खूप काही पसारा नाही घालणार. जरा माझी तब्येत पण बरी नाही आहे आज, तुम्हाला आवाजावरून ओळखायला आलं असेल. ते बघा, हा 1 कप साखर घेते मी. हा वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम साखर आहे. ही साखर आधी मी मिक्सरमधून काढून घेते. साखर काढली बघा, पण हे झाकण उघडलं ना की ती साखर सगळी बाहेर येते. तोपर्यंत दाखवते इकडं कढईत मी मीठ टाकले. हे बघा, ह्या मोठ्या कढईमध्ये मी मीठ घालून घेतले. स्टँड ठेवला, ही प्रीहीट करायला ठेवते तोपर्यंत, तर बाकीची तयारी करेपर्यंत. आणि हे बघा, ह्या भांड्यामध्ये मी केक लावणार आहे. ह्याला हा बटर पेपर कापून घेतला. ह्याला नंतर तेल तूप वगैरे लावते मी, पण आधी बाकीची तयारी करून घेते. तोपर्यंत ही कढई प्रीहीट होते. मीठ घालून घेतले. साखर जरा ही थोडं शांत झाल्यावर मग उघडलं. ह्यात मी आता रवा घालते. आपण ह्या कपाने साखर घेतली ना, त्याच कपाने रवा घालते मी. थोडासा मैदा घालते. वजनी हा बघा किती, 80 ग्राम मैदा आहे. थोडंसं मीठ घालते. आपण मीठ घालतोच गोडाच्या पदार्थामध्ये. बाकी नंतर सोडा वगैरे घालते, पण आधी हे मिक्सरमधून काढून घेते. तेल घालायचे ह्यात, आधी एकदा परत फिरवून घेते. हे मिक्सरमधून काढून घेतलं. ह्यात मी दही घालणार आहे. आता तेल घालायचे. त्याच कपाने अर्धा कप तेल घालते. दही घालायचं आहे. भांडी खूप पसारा नको म्हणून सगळं मिक्सरमध्येच घालून घेणार आहे मी. दही घालते, परत फिरवून घेते मिक्सरमधून.
हो, सगळं एकजीव झालं. आता ह्यात मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालते, दाखवते. हो, बेकिंग सोडा घालते अर्धा चमचा समजा आणि बेकिंग पावडर. एक 2-3 थेंब व्हॅनिला इसेन्स घालते, आहे माझ्याकडे म्हणून घालते, नाही तर मग वेलची पावडर घातली तरी चालते. शक्यतो केकला जरा व्हॅनिला इसेन्स वगैरे असला तर त्याचा स्वाद छान येतो. परत फिरवून घेते मी. हे झालं. आता या भांड्याला तेल लावून घेते मी. हा आवाज बघा, आवाज काही थांबत नाही. रात्रंदिवस हे मेट्रोचं काम चालू असतं ना, आवाज येतच असतो. कुकरच्या डब्यामध्ये लावलं तरी चालतो, पण काय थोडासा आज जास्त आहे म्हणून मग मी ह्या मोठ्या भांड्यामध्ये लावते. बघा, भरपूर तेल लावून घेते चांगलं. त्यात थोडासा मैदा घालते. आता या भांड्यामध्ये सगळं काढून घेते मी. टुटी फ्रुटी घालणार आहे ह्यात, थोडेसे काजू बदामचे तुकडे सगळं पूर्ण पुसून घालते त्यात. ह्यात मी आता थोडेसे काजू बदाम घालते आणि थोडी टुटी फ्रुटी घालते. पण टुटी फ्रुटीमध्ये ना थोडासा मैदा घालणार आहे, म्हणजे मग ती चिकटत नाही एकमेकाला. हे टुटी फ्रुटी पण मी घरी केलेलीच आहे, याची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर अशी टुटी फ्रुटी घातली मी. इकडं आपली कढई पण प्रीहीट करायला ठेवलेली, बराच वेळ झालं, ठेवून देते मी. ह्यात ठेवते आता मी. ह्या कढईच्या मापाचंच भांडं बघितलं आहे मी, म्हणजे व्यवस्थित बसेल असं. आणि ह्याच्यावर झाकण पण असंच ठेवणार आहे.
वजन ठेवते ह्याच्यावर काहीतरी. होऊ देते गॅस बारीक करून 15 ते 20 मिनटं. केक उघडून बघू बघा, 20-25 मिनटं झाली. दिसतोय तो छान. बघूया, सुरी घालून बघते मी. हो, झाला आहे. जरा गार होऊ देते आणि मग उघडू काढू आपण ताटात. काढून घेते ताटात मी. चटके बसते, दुसऱ्या ताटात घेते. मस्त असा केक निघाला आहे आपला. छान निघालाय. एक पीस कापून बघते. मस्त असा केक निघालाय बघा. घरच्या घरी आपला छान केक झाला. कसा वाटला तुम्हाला हा केक कमेंट करून सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.